आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुका या गावातील सुक्ता या ठिकाणी वाघाचे पुन्हा दर्शन झालेले आहे. जो की या व्हिडिओच्या माध्यमातून हा वाघ चक्क रस्त्यावरून फिरत असल्याचे दिसत आहे. जो की यवतमाळ येथून आठशे किलोमीटरचा प्रवास करून हा वाघ धाराशिव जिल्ह्यामध्ये दाखल झालेला आहे. याचा तपास वन विभाग अधिकारी करत आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्यांना यश आलेले नाही आहे. हे नागरिकातूनच याचे फोटो व्हायरल होत आहेत, व्हिडिओ व्हायरल होत आहेत की हा वाघ इथे आहे. तर वन विभाग काय करत आहे हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. जो की हा वाघ तर भूम तालुक्यातील सुक्ता या गावामध्ये रात्री एक ते दोन वाजेच्या दरम्यान रस्त्यावरती आढळून आलेला आहे. जो हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. आपण पाहू शकताय जो की हा व्हिडिओ एका नागरिकाने काढलेला आहे, परंतु वन विभाग काय करत आहे हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. फक्त वन विभागाला वाघाचे ठसे सापडत आहेत, परंतु वाघ अद्याप सापडलेला नाही आहे किंवा वन विभागाच्या जाळ्यात अडकलेला नाही आहे. नेमका हा वाघ वन विभाग कधी जाळ्यात अडकवतात किंवा याला पकडण्यास कधी यश येईल हे मी आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू, परंतु सर्वात मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय जो वन विभागाकडे, जो की वाघाला पकडण्यासाठी जाळे तर लावण्यात आलेले आहेत, परंतु अद्याप वाघ त्यामध्ये जाळ्यात अडकलेला नाही आहे. परंतु वन विभाग अधिकारी याच्यावरती कशा पद्धतीनं वाघाला जाळ्यात अडकवतात व वाघात पकडण्यात यश येतो का नाही हे आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका व सतर्क राहा व काळजी घ्या. Satark24tas24Batmya bureau, मी अल्ताफ.